एकता दौड Run for Unity Harsul police Thane आयोजित उपक्रम. राष्ट्रीय एकता दिन आणि पोलीस शहीद सप्ताह दिनानिमित्त हर्सुल पोलीस ठाण्याच्या वतीने एकता दौड रन फॉर युनिटी या विशेष उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता हर्सुल पोलीस ठाणे परिसरात पार पडणार आहे. या उपक्रमात लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य, आरोग्य विभाग, एम एस सी बी, विविध शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी, पोलीस कर्मचारी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक सहभागी होणार आहेत. या दौडीचा उद्देश समाजात राष्ट्रीय एकता, शौर्य आणि बांधिलकीचा संदेश पोहोचविणे हा आहे. हर्सुल पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे यांनी नागरिकांना आवाहन केलंय की आपण सर्वांनी आपल्या कुटुंबासह या एकता दौडमध्ये सहभागी व्हावे आणि एकतेचा अभिमान जपावा. राष्ट्रीय ऐक्याचा संदेश देणारा हा उपक्रम हर्सुल परिसरात मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. NASHIK KHABAR NEWS, Trimbakeshwar प्रतिनिधी रवींद्र माळेकर.
भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्तानं माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर सर, माननीय एस डी पी ओ पेठ विभाग श्री वासुदेव देसले सर यांच्या मार्गदर्शनाखाली हर्सुल पोलीस ठाणे या ठिकाणी उद्या दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता रन फॉर युनिटी तीन किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे, हर्सुल पोलीस ठाणे, आपल्या हर्सुल पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गावातील तमाम बंधू भगिनी यांना आव्हान करतो की उद्याच्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. जय हिंद.